हनुमान चालीसामधील ही कडवे श्रद्धेनं वाचाल तर तुमची देखील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, बरेच लोक हनुमान चालीसा तर वाचतात, पण वाचताना काही चुका करतात. मित्रांनो, जाणून घेऊयात हनुमान चालीसा वाचण्याची योग्य पद्धत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हनुमान चालीसा प्रत्येक घरात पठण केलं जातं. हे पठण अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारिक मानले जाते. हनुमान चालीसा पठण करण्याचे काही नियम आहेत, ज्यांचे पालन केल्यानं त्याचे फायदे अनेक पटीनं वाढतात. हनुमान चालीसा योग्यरित्या पठण केल्यानं जीवनातील अडचणी कमी होतात आणि आनंद आणि समृद्धी येते. तुम्ही आठवड्यातील 7ही दिवस हनुमान चालीसा पठण करू शकता. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा पठण करणं अत्यंत फायदेशीर मानलं जातं. हनुमान चालीसा वाचण्याची योग्य वेळ कोणती? ब्रह्ममुहूर्त. सूर्योदयापूर्वी सुमारे 1.5 तास आधीचा काळ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. पूजा, मंत्र जप आणि जागरण करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. म्हणून पहाटे 4 ते 6 या वेळेतच हनुमान चालीसा पठणासाठी सर्वोत्तम मानला जातो. या काळात मन शांत राहते आणि पठणाचा परिणाम अनेक पटीनं वाढतो. सूर्यास्त. हनुमान चालीसा पठण करण्यासाठी सूर्यास्ताचा वेळ देखील शुभ मानला जातो. यावेळी पठण केल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. प्रदोष काळ. सूर्यास्त आणि रात्र सुरू होण्याच्या वेळेला प्रदोष काळ म्हणतात. या काळात हनुमान चालीसा पठण करणं देखील शुभ मानलं जातं. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता, त्यामुळे वाईट स्वप्न, नकारात्मक ऊर्जा आणि भीती दूर होण्यास मदत होते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान चालीसा 1, 7, 11, 21 किंवा 108 वेळा पठण करणं शुभ मानलं जातं. विशेष इच्छुकांसाठी 21 दिवस सतत पठण करण्याचा संकल्प केला जातो. हनुमान चालीसाचं पठण करण्याची पद्धत. सर्वप्रथम पूजास्थळ किंवा जिथं तुम्ही मंत्रपठण करणार आहात ते ठिकाण स्वच्छ करा. हनुमान चालीसा पठण करण्यापूर्वी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. सर्वप्रथम भगवान गणेशाला नमस्कार करा आणि भगवान श्रीरामाचं ध्यान करा. हनुमानजींच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट इच्छेसाठी पाठ करत असाल तर ते करण्याचा संकल्प करा. संकल्पात तुमची इच्छा आणि पठणांची संख्या सांगा. शांत वातावरणात स्वच्छ चटईवर बसून पठण सुरू करा. पठण झाल्यानंतर हनुमानजींना अन्न जसे की गूळ, हरभरा किंवा बुंदी अर्पण करा. हात जोडून तुमची इच्छा व्यक्त करा आणि क्षमा देखील मागा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. याबाबतीत आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.